अंबाजोगाई शहरातील माजी उपनगराध्यक्ष मनोज भैया लखेरा व उद्योजक संजय लखेरा यांच्या मातोश्री श्रीमती सुशीलादेवी मोहनलाल लखेरा यांचा अमृत महोत्सव वाढदिवस मोठ्या थाटामाटात व मोठ्या उत्साहात अंबाजोगाई येथे साजरा करण्यात आला. जन्म दिलेल्या मुलांनी आपल्या आईचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करून कृतज्ञता व्यक्त केली. अशी मुलं जन्माला यायला सुद्धा नशीब लागतं, अशीच उपस्थितांची भावना होती. कारण आज समाजातील वास्तव पाहिलं आणि मुलं पाहिली की चीड व संताप येतो. आज अनेक आई वडील हे वृद्धाश्रमात स्वतःचं जीवन व्यतीत करत आहेत. एवढी मोठी संपत्ती कमवून दिली किंवा प्रचंड कष्ट करून मुलांना उभं केलं, ती मुलं आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात सोडत आहेत किंवा त्यांना सांभाळत नाहीत. त्यामुळं त्यांचं आयुष्य वनवासात झालं आणि शेवटच्या क्षणात सुद्धा वनवास संपता संपेना अशी स्थिती दिसून येते. अशा काळात मनोज भैया लखेरा व संजय लखेरा यांनी आपल्या जन्मदातीचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा करून समाजामध्ये नवा आदर्श घालून दिला आहे. माजी उपनगराध्यक्ष मनोज भैया लखेरा व संजय लखेरा यांच्या आई श्रीमती सुशीला देवी मोहनलाल लखेरा यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून चार पिढ्यांच्या साक्षीदार ठरल्या. या पिढ्यांना चांगले संस्कार देऊन त्यांना सामाजिक चांगुलपणा शिकवला, सामाजिक दायित्व शिकवलं आणि समाजाच्या कामी आपण आलं पाहिजे ही शिकवण दिली. आईनं दिलेल्या शिकवणीची अंमलबजावणी त्यांची दोन्ही मुलं मनोज भैया लखेरा व संजय लखेरा यांनी, तर दोन्ही मुली सौ सुनीताताई व श्रीमती नवनीताताई यांनी केली. या पिढीनं ही शिकवण पुढच्या पिढीला प्रदान केली. आज लखेरा परिवार हा अंबाजोगाई तालुक्यात शिक्षणासाठी असेल, व्यवसायासाठी असेल किंवा इतर क्षेत्रात स्थिरावला आहे. आज लखेरा परिवारास वेगळी ओळख मिळाली आहे. मनोज भैया लखेरा यांनी उद्योग क्षेत्रात कमालीची भरारी घेतली, तर त्यांची दोन्ही मुलं एक CA आहे तर एक इंजिनियर आहे. ती सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात चांगल्या पदांवर व चांगल्या हुद्द्यांवर काम करतायत. मनोज भैया लखेरा यांनी अनेक बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. ज्या जन्मदात्रीनं आपणास हे जग दाखवलं, काटकसर करून संसार उभा केला आणि सुखी संसाराच्या चाव्या आपल्या हातात दिल्या, त्या आईचे पांग फेडले पाहिजेत म्हणून मनोज भैया व संजय लखेरा यांनी आपल्या आईचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प केला. त्यानुसार गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता आईचा अमृत महोत्सवी वाढदिवसाचं आयोजन करून आईच्या सर्व समकालीन मैत्रिणी, नातेवाईक, आप्तेष्ट, स्नेहीजन, हितचिंतक, दूरवरचे सर्व नातेवाईक यांना निमंत्रित करून त्यांच्या उपस्थितीत या अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. वाढदिवसाच्या दिवशी आईचं आगमन व स्वागत हे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर धान्य तुला व सुवर्ण तुला करण्यात आली. उपस्थितांच्या वतीनं या ठिकाणी कौतुक करण्यात आलं.
त्यानंतर 75 दीप प्रज्वलित करून 5 महिलांच्या हस्ते आईचं औक्षण करण्यात आलं. यानंतर आईच्या हस्ते भला मोठा केक कापण्यात आला व अभिष्ट चिंतन करण्यात आलं. यावेळी सुशीलादेवी मोहनलाल लखेरा यांना शुभेच्छा देण्यासाठी अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष व अंबाजोगाई पीपल्स बँकेचे चेअरमन राजकिशोर मोदी, अंबाजोगाई येथील ज्येष्ठ समाजसेवक व केज विधानसभा मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी उपनगराध्यक्ष दिलीपदादा सांगळे, अंबाजोगाई भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे, परळीचे माजी नगरसेवक जयपाल लाहोटी, माजी नगरसेवक दिलीप काळे, माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे, प्राचार्य डॉक्टर BI Khadakbhavi, माजी नगरसेवक सुनील व्यवहारे, सौ संगीताताई व्यवहारे, सौ वासंतीताई बाबजे, गणेश मसने, सुनील वाघाळकर, अरुण काळे, सचिन बेंबडे, कचरू सारडा, बालाजी कदम, मुन्ना सोमानी, प्रकाश सेठ सोळंकी, सुभाष बाहेती, प्रशांत बर्दापूरकर यांच्यासह अंबाजोगाई शहर व परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अंबाजोगाई शहरामध्ये आपल्या आईची व्यक्त केलेली कृतज्ञता याची सर्वत्र सकारात्मक चर्चा आणि कौतुक होत आहे. कारण आज समाजामध्ये खूप विसंग चित्र आहे. हे चित्र बदलण्यासाठी लखेरा कुटुंबियाने घेतलेला पुढाकार समाजाला नवी दिशा देणारा आणि नवा आदर्श घालून देणारा असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.